नमस्कार, Nivedita Saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अलीकडे सगळ्यांना डाएट फूड खायचं असतं, सगळे खूप हेल्थ कॉन्शियस झालेत, weight कॉन्शियस झालेत, त्यात gluten Free असलं पाहिजे आणि क-, भात पण खायचा नसतो. मला स्वतःला पर्सनली dosa हा प्रकार प्रचंड आवडतो, इडली, dosa, सांबार. आणि माझी मैत्रीण आहे जिने बऱ्याच आपल्याला साऊथ Indian recipes दाखवल्यात, उमा अय्यर. एकदा मी तिच्याकडे गेले होते, ती मला डोसे द्यायचे आहेत. पण थांब गं, सध्या काही दिवस ना मी चपाती आणि भात बंद केला, जरा मला बारीक व्हायचं आहे. ती बोलली अगं मी millet चा डोसा केलाय. म्हणजे तिने बाजरीचा डोसा केला होता. ज्वारीचा डोसा, बाजरीचा डोसा, नाचणीचा डोसा, अशा तिन्ही millet चे ती डोसे बनवते. तो मला इतका आवडला, तो इतका अप्रतिम झाला होता. कारण एक तर उडदाची डाळ मुळातच खूप न्यूट्रिशियस असते आणि असं फर्मेंटेड एस्पेशली डोशासारख्या वगैरे गोष्टी तुमच्यासाठी फार चांगल्या असतात, अ, तुमच्या गट हेल्थसाठी किंवा पोटासाठी खूप चांगल्या असतात. तर तुम्हाला इतका आवडला. आणि तिने वेगळीच चटणी केली होती त्याच्याबरोबर, तिने शिराळ्याची चटणी केली होती. म्हणजे it's like आपण आता समजा millet च्या गोष्टी खाणार असू तर भाजी भाकरी, रोज रोज भाजी भाकरी खाऊन कंटाळा येत असेल तर एक दिवशी आपण हा मस्तपैकी बाजरीचा डोसा आणि शिराळ्याची चटणी करूया. ती चटणी तुम्ही करा आणि तुमच्या घरातल्या पुरुषांना किंवा मुलांना जे बाकीच्या अशा शिराळी घोसाळी सारख्या भाज्या खात नाहीत त्यांना खायला लावा. त्यांना सांगू पण नका ती चटणी कशाची आहे, इतक्या आवडीने ते ती चटणी खातील, इतकी ती अप्रतिम होते. तर आता आपण बघूया बाजरीचा डोसा आणि शिराळ्याची चटणी. बाजरीच्या डोशासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. एक माप उडदाची डाळ, ही बघा तुम्ही, आणि ही ना तीन तास भिजवली तरी इनफ आहे. आपल्याला अगदी ओव्हरनाईट भिजवायची गरज नाही, तीन ते चार तास. म्हणजे तुम्हाला समजा, अं, अकरा वाजता वगैरे हा डोसा करायचा असेल तर सकाळी साधारणतः उठल्या उठल्या सहा वाजता, मी पाच साडेपाचला उठते <laughs> त्यामुळे मी माझ्या अंदाजाने सांगते, सहा वाजता वगैरे तुम्ही हे भिजत घालू शकता. हे बघा, एक माप उडदाची डाळ, त्याला तीन माप बाजरी घेतली आपण आणि हे साधारणतः मी चार तास भिजवलेलं आहे. आता बाजरी मी वेगळी वाटणार आहे, उडदाची डाळ वेगळी वाटणार आहे. बाजरी वाटताना त्याच्यामध्ये आपण थोडेसे असे मेथीचे दाणे घालणार आहोत, जेणेकरून डोशाला छान जाळी पडेल. तर सर्वप्रथम आपण बाजरी वाटायला घेऊया. आता सर्वप्रथम आपण ही उडदाची डाळ वाटून घेतली आहे. उडदाची डाळ वाटताना त्याच्यात पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही. पण माझ्या लंडेच्या विहीणबाई आहेत ज्या शांता रंगराजन, साऊथ Indian आहेत, त्यांच्याकडनं मी शिकले. त्या काय करतात, उडदाची डाळ पहिल्यांदा वाटली ना की नंतर त्याच्यामध्ये एक बर्फाचा खडा ऍड करतात, जेणेकरून उडदाची डाळ छान मस्त वाटून होते. उडदाची डाळ नेहमी अशी खूप छान फेटून घ्यावी.
जेणेकरून dosa किंवा जर तुम्ही उडदाचे वडे करणार असाल तर ते हलके होतात. त्यातली सगळी काय म्हणूया आपण त्या पदार्थात असलेली एअर, हवा आपल्याला काढून टाकायची. हे पहा, चांगला जोर लावून ती मस्त फेटून घ्यायची. पाच ते दहा मिनिटं ती डाळ फेटली पाहिजे आणि मगच त्याच्यामध्ये आपण जी वाटलेली बाजरी आहे ती आपण त्याच्यात ऍड करूया. बस, आता ही आपण जी बाजरी वाटली आहे त्याच्यात थोडीशी मेथी घालून ती आपण फेटलेल्या आपल्या उडदाच्या डाळीत घालूया. आता हे दोन्ही एकत्र मिक्स करूया आपण चांगलं. ते दोन्ही एकत्र केलं ती फार फेटायची गरज नाही, उडदाची डाळच जरा हलकी व्हायला फेटावी लागते. हे झालं, आता आपलं डोशाचं बॅटर तयार झालं. हे बॅटर लकीली तुम्हाला आपण कसं नॉर्मल तांदळाचं बॅटर जे आपण डोशाचं असतं ते ओव्हरनाईट, म्हणजे आपण पहिल्यांदा काही तास सोक करतो आणि ओव्हरनाईट फर्मेंट करतो. हे तसं फर्मेंट केलं नाही तरीही उत्तम डोसे होतात. त्यामुळे तुम्हाला जर फटाफट करायचं असेल तरी सुद्धा पटकन सकाळी भिजत घातलं, वाटलं आणि लगेच ताजे ताजे डोसे केले असंही करता येईल, किंवा रात्री भिजत घातलं, सकाळी वाटलं आणि लगेच डोसे केले. बारा तासाचं किंवा आठ तासाचं त्याला फर्मेंटेशनची गरज नाहीये. फर्मेंट झाल्यावरतीही चांगलं लागतंच ते, पण त्याची त्याला गरज नाहीये. हे बघा, मस्त बॅटर झालंय आपलं. आपले छान gluten Free मस्त डोसे झालेत. कारण एरवी कसं असतं, आपण तांदूळ घालतो किंवा आपण रवा इडली, रवा dosa करतो. रवा म्हणजे गहू, परत gluten आलं, तर हे आपण millet डोसे करतोय. हे जसे आता मी बाजरीचे केले तसेच त्याच प्रकारे, त्याच पद्धतीने, त्याच प्रमाणाने तुम्ही ज्वारीचेही करू शकता किंवा तुम्ही नाचणीचेही करू शकता. म्हणजे एक उडदाच्या डाळीचं माप त्याला तीन माप, आत्ता आपण बाजरी घेतली आहे तसंच तीन माप तुम्ही ज्वारी घेऊ शकता किंवा तीन माप तुम्ही नाचणी घेऊ शकता. आधी अशीच उडदाची डाळ वाटायची, चांगली फेटून घ्यायची, मग त्याच्यामध्ये वाटलेली ज्वारी किंवा वाटलेली नाचणी ऍड करायची. आणि ज्वारी किंवा नाचणी वाटताना आत्ता जसं मी बाजरीमध्ये चार मेथीचे दाणे घातले होते तसे थोडे मेथीचे दाणे घालायचे, जेणेकरून डोशाला छान जाळी पडते. आता आपलं डोशाचं पीठ तयार आहे, त्याच्यात आपण मीठ घालूया. तुम्ही जे जास्त पीठ तयार केलं तर काय करायचं, सगळ्या पिठात मीठ नाही घालायचं. तुम्हाला जेवढे डोसे करायचे तेवढंच पीठ वगळायचं, त्याच्यातच मीठ घालायचं आणि बाकीचं पीठ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
आता मी चटणी पटकन करायला घेते. आपण आता चटणी करायला घेऊया आणि मग मी डोसे टाकते. सर्वप्रथम आपण घालूया तेल. तर आपण घालूया उडदाची डाळ, चण्याची डाळ. जरा थोडासा कलर त्याचा बदलेपर्यंत आपल्याला परतायची ती, जास्त नाही होऊन द्यायची आहे. आता ह्याच्यात आपण घालूया या सुक्या मिरच्या. तुम्हाला किती तिखट हव्या तसं बघा. या मी पंडी मिरच्या घेतल्या आहेत, कारण मला वाटतं मिरच्या ज्या प्रकारच्या आपण घेतो तसा पदार्थामध्ये फरक पडतो. या मी पंडी मिरच्या घेतल्या आहेत, काश्मीरी नाही घेतल्या आहेत कारण आपल्याला तसा रंग नकोय चटणीला, आणि बेडगी नाही घेतली आहे कारण आपल्याला त्या तेवढ्या तिखट नकोय. आता आपण त्याच्यात घालूया खोबरं. हे अर्धी वाटी खोबरं आहे. खोबरं घातल्यानंतर फार भाजायची गरज नसते, पण त्या खोबऱ्याचा जरासा तो ओलसरपणा निघावा एवढीच अपेक्षा आहे. ठीक आहे. आता आता आपण एक काम करूया, हे काढायचं आणि त्याच कढईत आपल्याला ही शिराळी घ्यायची आहेत परतून. परत थोडंसं तेल घालते मी त्याच्यात. आता ही जी शिराळी कापलेली आहेत, मी साधारणतः दोन शिराळी घेतली आहेत. मला असं वाटतं अर्धा किलोपेक्षा थोडी कमी असतील शिराळी, कारण शिराळ्यात जास्त करून पाणी असतं, ती शिराळी पटकन अशी आवळून जातात, म्हणून मी ती दोन शिराळी घेतली आहेत. ही शिराळी जर आपण चांगली फ्राय करून घेऊया तेलात. हे असं आपण कापून घेतलंय. त्या शिराळ्याच्या बिया मी काढल्या नाहीयेत, कारण त्या चटणीत एक तर ही कोवळी शिराळी होती एकदम, त्यामुळे त्या बिया मी तशाच ठेवल्या आहेत, कारण त्या चटणीत खूप छान लागतात त्या बियांची चव. फक्त शिराळी तुमची अतिशय कोवळी असली पाहिजे, ती शिराळी खूप छान कोवळी होती. आपण जेव्हा शिराळी परततोय तेव्हाच त्याच्यामध्ये आपण घालूया मीठ. म्हणजे काय बघा, आपण जेव्हा gluten Free डाएटवरती असतो तेव्हा काय करतो आपण, भाकरी शक्यतो खातो, भाजी भाकरी खातो. मग कधी कधी तेच तेच भाजी भाकरी खाऊन कंटाळा येतो ना, तर डाएट करण्यासाठी एक छोटीसं एक व्हेरिएशन आहे. म्हणजे भाकरीच खातोय आपण, त्यात उडदाच्या डाळीने आणखीन एक प्रोटीन आपण त्याच्यात ऍड केलंय, आणि शिराळ्याची आपण चटणी करतोय बरोबर, त्याच्यामुळे आपण एक त्याच्यामध्ये भाजी पण खातोय. तर भाजी आणि भाकरी आणि डाळ असं एकत्रितच खाल्ल्यासारखं आहे. एक छान व्हेरियंट आहे डाएट करण्यासाठी, चवीलाही छान लागतं. म्हणजे काय, डाएट करताना जर आपण काही काही थोडी थोडी व्हेरिएशन्स करत राहिलो तर मग त्या डाएटपासून आपण काय म्हणूया चिटिंग करत नाही आणि चवीलाही जिभेलाही छान लागतं आणि आपल्या शरीरालाही ते छान असतं. म्हणून मला हा बाजरीचा डोसा, ज्वारीचा डोसा, नाचणीचा डोसा आणि त्याबरोबर अशा भाज्यांची चटणी, जशी आता आपण ही शिराळ्याची चटणी करतोय एक्झॅक्टली तशीच याच प्रमाणात तुम्ही वांग्याची चटणीही करू शकता. शिराळ्याच्या ऐवजी बारीक कापलेली अशी गोल गोल कापलेली वांगी परतून हे सगळं मिश्रण आपल्याला फक्त मिक्सरमधनं फिरवायचंय, पाणी न घालता, कारण शिराळ्यामध्ये त्याचं त्याचं पण पाणी असतं. अशी आपल्याला ती चटणी करायची आहे. बस, याच्यापेक्षा ते करायची गरजच नाही. हे बघा, ठीक आहे, शिराळी शिजवायची गरज नाहीये. साधारणतः त्याचा एक हिवस वास असतो कुठल्याही कच्च्या भाजीचा, तो जाईपर्यंत तेलामध्ये आपण फक्त ती शिराळी थोडीशी परतली आहे. आता बघा त्या शिराळ्याची साईज बदलली. बघा ती शिराळी जी मोठी होती ते बघा त्याची साईज बदलली, त्या शिराळ्यांचा रंग बदलला. ह्याचा अर्थ चटणीसाठी आपली शिराळी तयार झाली आहे. आता ही शिराळी आपण ह्याच्यात ऍड करूया. बघितलं ना, तर शिराळ्याला स्वतःचं स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे त्यात पाणी ऍड करायची आपल्याला गरज भासत नाही. हे जरा फक्त सगळं थंड करायला पाहिजे. आता त्याच्यात आपला शेवटचा इन्ग्रेडियंट आपण ऍड करणार आहोत, ते म्हणजे चिंच. ही चिंच आपण त्याच्यात ऍड करूया. मीठ मी ऑलरेडी घातलेलं आहे. साधारणतः आपण काय म्हणूया, बोरा एवढी चिंच, पूर्वीच्या बायकांना असं म्हणायची पद्धत होती ना, लिंबा एवढी चिंच, बोरा एवढी चिंच, तशी ही चिंच त्याच्यात ऍड करूया. आता हे सगळं गार झाल्यावरती फक्त मिक्सरमधनं फिरवून घेऊया. तर आपण ह्याच्यावरती डोसा टाकूया. अगदी थोडासा त्याला आपण तेल घालूया. आपण जी मेथी घातली ना त्यामुळे ह्या डोस्याला खूप छान जाळी पडते.
झाकून ठेवायची गरज नाहीये, will just leave it like this. आता तो छान सगळ्या बाजूनी हळूहळू सुटायला लागेल. एक वेगळं व्हेरिएशन. उडदाची डाळ आहे त्याच्यामुळे प्रोटीन आहे, millet आहे त्याच्यामुळे ते gluten Free आहे आणि छान भाजी आपण त्याच्यामध्ये टाकली आहे चटणीत, त्याच्यामुळे बरोबर भाजी सुद्धा आहे. हा हलके हलके सोडायला लागला की आपण तो उलटा करूया. बघा किती छान दिसतोय dosa. पुढचा dosa टाकताना आपण त्याच्यावरती पहिल्यांदा थोडंसं पाणी मारूया. बेसिकली ते खूप असं झालं असतं, तेल लागलेलं असतं. तयार आहे आपला gluten Free dosa, म्हणजेच मिलेटचा dosa, अर्थातच बाजरीचा dosa. त्यामध्ये आहे उडदाची डाळ, त्याच्यामुळे तो अतिशय प्रोटीनयुक्त आहे. त्याचबरोबर आपण केली भाजीची चटणी. मी तुम्हाला म्हटलं ना कोणाला सांगू नका ही चटणी कुठल्या भाजीची केली आहे. आपण केली आहे शिराळ्याची चटणी. आणि हा gluten Free dosa म्हणजेच बाजरीचा dosa आणि शिराळ्याची चटणी म्हणजे भाजी भाकरी खाल्ल्यासारखंच आहे, एक वेगळं व्हेरियंट. डाएटसाठी खूपच उपयुक्त आणि खूपच छान न्यूट्रिशियस. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला ही माझी डिश कशी वाटली हे मला नक्की कळवा. माझ्या recipes ना फॉलो करा, शेअर करा आणि सर्वात मुख्य म्हणजे बेल आयकनला हिट करायला विसरू नका. अशा मस्त मस्त recipes साठी पाहत राहा niveditasarafrecipes.